तर सीनेच्या महापुरामुळे मशिदीमध्ये अडकलेल्या Sikandar sayyad या अपंग वृद्ध व्यक्तीस Suresh Shinde यांनी जीवदान देत माणुसकीचा झरा अजूनही जिवंत असल्याचं दाखवून दिलंय. दारफळमधील मशिदीचं बांधकाम सुरू असल्यानं मशीद तात्पुरती धर्मशाळेमध्ये सुरू केलेली आहे. सय्यद हे दररोज त्या मशिदीमध्ये झोपतात. पुराच्या दिवशी सय्यद यांच्या घरी पाणी शिरल्यामुळे त्यांनी झोपण्यासाठी या मशिदीचा आसरा घेतला होता. मात्र मध्यरात्रीनंतर त्या मशिदीमध्ये पुराचं पाणी शिरलं. पाणी गळ्यापर्यंत आल्यामुळे त्यांनी ओरडायला सुरुवात केली, पत्रे वाजवायला सुरुवात केली. आजूबाजूच्या उंचवट्यावर असलेल्या घरामधील तरुणांना त्यांचा आवाज आला. मशिदीच्या चारही बाजूला महापुरानं वेढा पडलेला होता. असं असताना Suresh Shinde यांनी स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालत सय्यद यांचं प्राण वाचवलंय.
सिकंदर बाशीबाई सय्यद. मी हाक मारली आणि काढले पत्र काढून नट काढून वर हातानं वरलंय. काय झालं, घरी पाणी आहे म्हणून घरी झोपायला गेलो.
आलं नाही. हा.
हा.
कुठं मशिदीत का?
हा, पण लय पाणी लागलं मला, गाळलं वाटलं, पाक कापड भिजली आणि वर जाऊन थोडं बसलो.
हा.
पाणी तर लय होतं. मग पुन्हा पत्रा काढावं काढला आणि ती कुटीमध्ये बसलं होतं. ती वजन तर काय झेपत नव्हतं. मग एका हातानं आणि ते असताना अपंग होतं आणि त्याला ती वर उचलाय बी येत नव्हता आणि उभा बी राहायला येत नव्हतं त्याला. मग पुन्हा त्याला हळू दोनदा घेतला हातात, पण ती खाली निसटायचं सारखं वजन जास्त व्हायचं, पत्र्याला एक हात गुंतलेला की वर काय वडा येत नव्हतं.